फवारलेल्या द्राक्षबागेनंतर आता सागवान बागेवर हल्ला, शेतकरी हादरला, वैराग पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. कोरफळे येथील द्राक्षबाग फवारल्याने जळाल्याची घटना अद्याप ताजी असतानाच इर्ले परिसरात पुन्हा एकदा दुर्दैवी घटना घडली आहे. इर्ले येथील शेतकरी उत्कर्ष आनंदकुमार डुरे यांच्या सागवान बागेतील तब्बल 18 झाडे अज्ञात इसमाने मोडून टाकल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना बुधवारी घडली असून शेतकऱ्याने प्रेमाने, मेहनतीने आणि जीवापाड जपून लावलेल्या या सागवान झाडांवर झालेल्या विध्वंसक हल्ल्यामुळे ग्रामस्थ हादरले आहेत. वैराग पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार इर्ले येथील गट क्रमांक 308-1 मधील उत्कर्ष डुरे यांच्या 4 एकर क्षेत्रातील 2 एकर जमिनीत सुमारे 1.5 वर्षांपूर्वी सागवान झाडांची लागवड करण्यात आली होती. या बागेत सुमारे 600 झाडे आहेत. मात्र अज्ञात इसमाने बुधवारी रात्रीच्या अंधारात शेतात घुसून 18 झाडांची मोडतोड केली. या कृत्यामुळे सुमारे 1 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच शेतकरी आणि ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. या प्रकरणी उत्कर्ष डुरे यांच्या फिर्यादीवरून वैराग पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला आहे. नुकतेच कोरफळे येथे द्राक्षबाग फवारल्याने जळाली होती आणि त्यानंतर अवघ्या काही दिवसातच इर्ले येथे अशीच दुसरी घटना घडल्याने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मेहनतीने उभ्या केलेल्या शेतीवर अशा विकृत प्रवृत्तीच्या हल्ल्यांनी शेतकऱ्यांचे मनोधैर्य खच्ची होत असल्याची भावना स्थानिकांतून व्यक्त केली जात आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाई करावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
माझे क्षेत्र इर्ले, तालुका बार्शी येथे 300 गट नंबर 308 असे आहे. या क्षेत्रामध्ये पुढच्या 1 एकरामध्ये आम्ही एक उत्कर्षसाठी प्लॅन टाकलेला आहे बियाणा प्रोसेसिंग युनिटचा. त्याच्या पाठीमागं सीताफळ लावलेलं आहे आणि त्या सीताफळामध्ये अंतर्गत पीक म्हणून 700 झाडं सागवानाची लावलेली आहेत. सागवानाची झाडं लावून 1.5 वर्ष झालेले आहे. या 1.5 वर्षामध्ये सागवानाचं झाड 10, 12, काही ठिकाणी 13, 14 फूट वाढलेलं आहे. परंतु आज आम्ही जाऊन पाहिलं असता काही समाजकंटकांनी ती काही झाडं, जवळजवळ 20 झाडं जी आहेत, निम्म्यातनं मोडून टाकलेली आहेत.